नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर सी ई टी संदर्भात, M H T C E T संदर्भात अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती व मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पाहू शकता की पी सी एम या ग्रुपच्या हॉल तिकीटची विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती. हॉल तिकीट विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हॉल तिकीट download करण्यासाठी सर्वप्रथम या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून येथे यायचं आहे. तुम-, तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड न चुकता टाईप करून साइन इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर प्रोफाईल पेज तुम्हाला पाहायला मिळेल आणि येथे तुम्हाला hall ticket or admit card या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे तुम्ही पाहू शकता की M H T C E T P C M दोन हजार पंचवीस गेट हॉल तिकीट या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि येथे तुम्हाला पाहू शकता की तुमची संपूर्ण डिटेल आल्याचं पाहायला मिळेल आणि शेवटला असणारा डाउनलोड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण जो हॉ-, तर अशा प्रकारे हॉल तिकीट आहे तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचं नाव, त्यानंतर परीक्षा सेंटर, त्यामुळे अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. तर याची प्रिंट काढायची आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर का तुमच्या हॉल तिकीटमध्ये चुका राहिलेल्या असतील, name, photo, signature, date of birth, gender, तर यांच्यामध्ये जर काय चुका राहिलेल्या असतील तर तुम्हाला हे अंडरटेकिंग फॉर्म, जर चुका राहिलेल्या असतील तर अंडरटेकिंग फॉर्ममध्ये तुमचा फोटो चिकटवायचा आहे, संपूर्ण माहिती हॉल तिकीटवर आहे ती लिहायची आहे आणि जे काही चुकलेलं आहे ते तुम्हाला येथे लिहायचं आहे आणि सह्या तुमच्या करायच्या, तुमच्या पालकांच्या आणि खाली ज्या सह्या आहेत त्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही एक्झाम सेंटरवरती जाणार आहात त्यांच्या येणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. ज्यांच्या फॉर्ममध्ये करेक्शन राहिलेले आहेत अशांनीच अंडरटेकिंग घेऊन जायचं आहे, इतर विद्यार्थ्यांनी केवळ admit card घेऊन जायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जर तुमचा हॉल तिकीट download होत नसेल तर आम्हाला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवर मेसेज करा, संपूर्ण माहिती व मदत आपल्यामार्फत दिली जाईल. तर अशा प्रकारे M H T C E T संदर्भात परिपूर्ण माहिती करता आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाईल. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.